काजूवरील बी व बोंडू पोखरणारी अळी या किडीबद्दल या शॉर्टमध्ये आपण माहिती घेऊया. ही कीड दोन हजार चार साली महाराष्ट्रामध्ये आढळली आणि या किडीचा प्रादुर्भाव साधारणपणे जानेवारी ते मे महिन्यामध्ये आढळतो, पण जास्तीत जास्त प्रादुर्भाव हा एप्रिल ते मे महिन्यामध्ये आढ- आढळतो. आता ह्या किडीच्या चार प्रजाती आहेत. या चार प्रजाती बी आणि बोंडूवर उपजीविका करतात, तर दोन प्रजाती आहेत फक्त आणि फक्त बीवर उपजीविका करतात. अशा सहा प्रजाती काजूच्या बी आणि बोंडूचं नुकसान करतात. आता यातली एक प्रजात ही आंब्याचा आंब्यावर सुद्धा उप म्हणजे अल्टरनेट होस्ट म्हणून आंबा आणि एक प्रजात ही बहावा कॅसिया फिस्टुला ह्याच्यावर सुद्धा उपजीविका करणारी कीड आहे. साधारणपणे तेवीस ते सत्तावीस दिवसामध्ये हिचा आयुष्यमान पूर्ण होतं आणि ही कीड महाराष्ट्राबरोबर कर्नाटक, केरळ, तामिळनाडू तामिळनाडू आणि कर्नाटकमध्ये सुद्धा आढळते. आता ही कीड सुरुवातीला ज्या कोवळ्या मोहर आहे, कळ्या आहेत याची जाळी करून त्यावर उपजीविका करते. तर एक प्रजात आहे थेट काजूच्या बीमध्ये शिरते आणि राहिलेल्या उर्वरित प्रजाती आहेत हे ह्यांची नुकसानी सुरुवात जिथं बोंडू आणि बीची अटॅचमेंट आहे तिथून ही पहिल्यांदा बीमध्ये शिरते. बी खाऊन झाल्यानंतर नंतर बोंडूला प्रादुर्भाव करते. ही कीड सुकलेला मोहर तसेच जमिनीवर गळून पडलेले बोंडू किंवा बी असतील ह्यामध्ये लपून राहते. या किडीच्या नियंत्रणासाठी प्रादुर्भाव झालेल्या ठिकाणी सुकलेला मोहर काढून टाकणे, कीड रोगग्रस्त फळं आणि बिया नष्ट. या किडीचे दोन नैसर्गिक शत्रू आहेत. एक म्हणजे ब्रॅकॉन फ्लाय आणि दुसरे म्हणजे डॅमसेल फ्लाय अर्थात मुग्धमाशी. या दोन्हीही मित्रकिडी या काजूच्या बी आणि बोंडू पोखरणाऱ्या अळीवर उपजीविका करतात, त्यामुळे आपले हे मित्र कीटक आहेत. तसेच प्रमाणापेक्षा जास्त प्रादुर्भाव असेल तर डायक्लोरोवास एक मिली किंवा क्विनॉलफॉस दोन मिली किंवा लॅमडा सायलोथ्रिन शून्य पॉईंट सहा मिली प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी करणं गरजेचं आहे.